घरी भोजनाचं निमंत्रण दिल्यानंतर ज्यावेळेस आनंद त्यांच्या घरी गेला, घरी गेल्यानंतर त्या प्रकृतीला फारच आनंद झाला आणि भोजन दिल्यानंतर मातंगी, तिचं जे काही नाव होतं मातंगीच्या प्रकृतीचं नाव होतं मातंगी, आनंदाला म्हणाली भोजन ग्रहण केल्यानंतर काय म्हणाली, आता माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे. आनंदाने उत्तर दिले, मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतले आहे आणि म्हणून कोणत्याही स्थिती स्त्रीशी मी विवाह करू शकत नाही. जेव्हा मातंगी भोजन झाल्यानंतर त्या आनंदाला म्हणते की माझी मुलगी तुमच्याशी लग्न करायला इच्छुक आहे, तेव्हा आनंद म्हणतो मी ब्रह्मचर्य व्रताचं पालन कर, करीत असल्यामुळे आणि ते व्रत घेतलं असल्यामुळे मी कोणत्याही हिच्याच प्रकृतीच नाही, मी कुठल्याही स्त्रीशी लग्न किंवा विवाह करू शकत नाही, असं आनंद त्यावेळेस मातंगीला सांगितला.